राज्यात मोबाईल आणि साडी घोटाळा सुरू असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते vijaywadettiwarांनी केलाय. अंगणवाडी सेविका संप मिटवण्यासाठी मोबाईल वाटल्याचा दावा वडेट्टीवारांनी केलाय. तर महिलांना साडी भेट देऊन मतं मिळवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
कमी आपल्या कंपनीला चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतका मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः एकशे पंचावन्न कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे. पण यामध्ये मिळणारा मलिदा कोट्यावधीचा आणि या अंगणवाडी सेविकांना च्या मागण्या लक्षात घेता त्यांच्यावर सरकारने अविश्वास का दाखवला? या अंत्योदय शिधापत्रिकेवरील धारक जे आहेत त्यांना शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार हे सर्व त्या महिलांना साडी देणार आहेत. खरं तर या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची आणि पदर झाकून मिरवण्याची पाळी आली आहे. डोक्यावर तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून फिरण्याची वेळ आल्यामुळं महिलांना साडी भेट देऊन मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार आता करत आहे.